नमस्कार. कविता सादर करतोय. तू तू स्रीशक्ती. राहून प्रसंगी उपाशी वा अर्धपोटी चिमुकल्यासाठी राबत असते ती. वात्सल्याचं दान भरभरून देऊन मायेनं आपल्या पिलाला जपते ती. प्रेमाचा अखंड झरा वाहे त्या ठाई, प्रेमाचा अखंड झरा वाहे त्या ठाई, जेव्हा असते ती कुणाची तरी आई. मोठी वयाने जरी कमीपणा घेते, चुका सर्वांच्या सदा पदरात घेते. वेळी मायबापाच्या विरोधात जाते, आधार देते कधी कैवार घेते. वागणे बोलणे जशी जणू प्रती आई, असते जेव्हा छोट्या भावंडांची ती ताई. सुखदुःखात तिची सारखीच संगत, केवळ अस्तित्वाने वाढवते रंगत. गुलाबी प्रेमाची होत असते उधळण, स्वर्ग सुखाची सानिध्यात पकरण. सदैव हास्य विलसते तिच्या मुखी, सदैव हास्य विलसते तिच्या मुखी, असते जेव्हा ती कुणाची तरी सखी. सौभाग्याच्या सुखद समाधानासाठी घरात आणि बाहेर अखंड राबते. सहजीवनात तन मनाने साथ देते. होऊन चाक संसारात पळत असते. होते अर्धांगिनी सहभागी सर्व कार्या, असते जेव्हा ती त्याची प्रेमळ भार्या. अंगा खांद्यावरून मिरवते वय विसरून, अंगा खांद्यावरून मिरवते वय विसरून, देत असते बाळकडू गोड गोष्टीतून. अनुभवाचं गाठोडं वाहून आणते पाठी, वाटते ती पिढीजात परंपरा संस्कार. मदतीसाठी कायम सर्व कायमस्वरूपी सदैव तत्पर, आजी म्हणून घरावर मायेची पखरण. रूपात ती कोणत्याही असते प्रेमळ, रूपात ती कोणत्याही असते प्रेमळ, वर्णन अशक्य ते तोकड्या शब्दात केवळ.
रूप ते अबला सबला, प्रसंगी रणचंडी. आधुनिक जीवनी कर्तृत्वाची झेप त्रिखंडी. नवयुगाची शिल्पकार, ज्ञानावर तिची भक्ती. नवयुगाची शिल्पकार, ज्ञानावर तिची भक्ती. प्रणाम तुला आजच्या जागृत स्रीशक्ती. प्रणाम तुला आजच्या जागृत स्रीशक्ती. प्रल्हाद दुधाळ. धन्यवाद.